आज दिनांक 16 नोव्हेंबर 2025 आहे. मला सायकलिंगचा छंद आहे. कालच माझे छोटे बंधू श्री श्रावण उगले, जे की लातूर सायकलिस्ट क्लबचे अध्यक्ष आहेत, त्यांनी मला लातूरहून दोन सायकली पाठवलेल्या आहेत. सायकलिंगचा माझा हा पहिला दिवस. सायकलिंगचा पहिल्या दिवशी प्रवास करत असताना मला प्रथम सायकलिस्ट मित्र भेटले ते मिलिंद. मिलिंद हे वाटसरांचे मित्र आहेत. त्यांनी मला थांबवलं, माझ्याबरोबर फोटो काढले आणि या एरियातली कोणती कोणती रोड सायकलिंगसाठी सेफ आहेत आणि किती वाजता घरातून बाहेर पडून किती वाजता घरामध्ये पोहोचायचं याचं त्यांनी मार्गदर्शन केलं. थोड्याच अंतरावर गेल्यावर विलास बागडे हा तरुण भेटला व त्याचे मित्र पण त्याच्याबरोबर होते. त्यांनी मला थांबवलं, स्वतःबरोबर फोटो काढले आणि विचारपूस केल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की तुमच्याकडून खूप काही शिकण्यासारखं आहे, तुमच्याकडून आम्हाला स्फूर्ती घेण्यासारखं आहे. त्यांनी ताबडतोब कोराडी सायकलिस्ट क्लब हा ग्रुप तयार करून मला ॲड केलं आणि दर रविवारी आमच्याबरोबर तुम्ही सायकलिंगसाठी या अशी विनंती केली. मीही त्यांनी मान्य केली. त्यांच्याबरोबर प्रवास करत असताना वन वे प्रवास 25 किलोमीटर कधी संपला हे कळलंच नाही आणि total to and fro journey हा माझा आजचा 53 किलोमीटर राहिला. शेवटी शेवटी मला एक वाहन भेटलं, जे की नर्मदा परिक्रमा करण्यासाठी मार्गदर्शन का हो लागण्यासाठी पुस्तकं भरलेले एक वाहन होतं, जे की त्याच्यामध्ये पूर्ण ज्याला पाहिजे ते पुस्तक विकत घ्या असं त्याच्यावर त्यांचा उद्देश होता. त्याच्यातली एक पुस्तक मी खरेदी केलं आणि नक्की वाचणार आहे. मला नर्मदा परिक्रमा करायची आहे. त्या पुस्तकाचा नक्कीच फायदा आहे होईल मला. नर्मदा मातेनं कदाचित हे त्यांच्यासाठी पाठवलं असेल.